खरंच.
रमा माझी माता, बाबा माझे पिता. रमा माझी माता, बाबा माझे पिता, आशीर्वाद दिलाय आम्हा जाता जाता. आशीर्वाद दिलाय आम्हा जाता जाता. रमान कधी नाही केला साज, रमान कधी नाही केला साज, साऱ्या जगासाठी केला जीवनाचा त्याग. साऱ्या जगासाठी केला जीवनाचा त्याग. रमा लावे कुंकवाचं बोट, रमा लावे कुंकवाचं बोट, चेहऱ्याचं तेज जणू होईन दीठ. चेहऱ्याचं तेज जणू होईन दीठ. रमा माझी माता, बाबा माझे पिता. रमा माझी माता, बाबा माझे पिता, आशीर्वाद दिलाय आम्हा जाता जाता. आशीर्वाद दिलाय आम्हा जाता जाता. बाबा शिक्षणासाठी गेले दूर, बाबा शिक्षणासाठी गेले दूर, साताऱ्याला आपले घर, साताऱ्याला आपले घर. तुळशीची पूजा रमा करे मनी, तुळशीची पूजा रमा करे मनी, सुखी ठेव माता माझ्या कुंकवाचा धनी. सुखी ठेव माता माझ्या कुंकवाचा धनी. रमा माझी माता, बाबा माझे पिता. रमा माझी माता, बाबा माझे पिता, आशीर्वाद दिलाय आम्हा जाता जाता. आशीर्वाद दिलाय आम्हा जाता जाता. रमाच्या खांद्यावर संसाराचा गाडा, रमाच्या खांद्यावर संसाराचा गाडा, खुशालीचं पत्र धाडा, घरची चिंता सोडा. खुशालीचं पत्र धाडा, घरची चिंता सोडा. रमा माझी माता, बाबा माझे पिता. रमा माझी माता, बाबा माझे पिता, आशीर्वाद दिलाय आम्हा जाता जाता. आशीर्वाद दिलाय आम्हा जाता जाता.
रमाने स्वतःसाठी केले नाही काही, रमाने स्वतःसाठी केले नाही काही, म्हणून झाल्या नव कोटीच्या आई, म्हणून झाल्या नव कोटीच्या आई. रमा माझी माता, बाबा माझे पिता, आशीर्वाद दिलाय आम्हा जाता जाता, आशीर्वाद दिलाय आम्हा जाता जाता. बाबाने स्वतःसाठी केले नाही काही, बाबाने स्वतःसाठी केले नाही काही, कोर्ट कचेरीत आहे बाबाची सही, कोर्ट कचेरीत आहे बाबाची सही. बाबाच्या सहीला मोठा मान, बाबाच्या सहीला मोठा मान, लिहून ठेवलंय संविधान, लिहून ठेवलंय संविधान. संविधानानं वाढली भारताची शान, संविधानानं वाढली भारताची शान. कवी लक्ष्मी गाती गान, कवी लक्ष्मी गाती गान, भीमरमाच गाती गुणगान, भीमरमाच गाती गुणगान. जय भीम, नमो बुद्धाय.